सर्व माय बाबा प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि कार्यक्रमाचे का शक्तीवाले शाहीद कोकणातील नामवंत शाहीद म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे राजेश गुवा निकम यांचा सत्कार होतो चंदन साहेबांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतो आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमचा कार्यक्रम आणि शोभा वाढवली गुवा त्याबद्दल कोकणातील युट्युबर तर्फे आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि गुवांना सन्मान चिन्ह देऊन गौरवने देत आहे कोकणातील युट्युबर यांच्यातर्फे सन्मान धन्यवाद रसिक हो धन्यवाद धन्यवाद गुवा तुमच्यासाठी फक्त वीस मिनिट आहे हॅलो हॅलो चेक हॅलो हॅलो या ठिकाणी कोण ना एकदा जमिनी माझ्या प्रेक्षकांच्या शाहीला विका दुसऱ्या फेरीचा शाहीनी मानाचा मुजरा मुजरा मानाचा मुजरा आज आयोजकांनी जी मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार मानतो मला वीस मिनटं खूप झाली यांची हवा यांची हवा काढाय मला पाहिजे होती तुम्ही वाढवून दिली तुमचे आभार म्हणतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा पोकळ वासा वारा येतोय भसा भसा जे बुवा नांजात वाजात गेलो की नातभर घासा वासा बघत अलं मेधव बारीक करणार वा हे अशा जर बऱ्या ना तुम्हाला बोलवायचं नाही आहे माझा तुम्ही नावा अरे मेल्या नावाप्रमाण तरी बारी करायची आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणार मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात म्हणजे मेल्यानो काय गावाला वाजवता काय ना अरे काय इथं कोंबडा आरवा आलो काय मुंबईत तुम्हाला काय खदलं व्हायची ती गावाला खदलं होणार ती कोंबडा अरे करणार अरे तो बुवा तुमच्या नादात मेदान गांगारला ना श्यापूर मधून सुदूर बुधून सारखा मरतय आपलं पाणी भीता अरे त्याला चोंडव देऊ शापे मेलाच मारी करणार बुवा वाद्यास गावलास आणि फटकी आणि तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा मित्रांनो वीस मिनिटात तुमचा निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचा मोल नाही कळत नाही ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोकांची चौक दोन बारी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याचा मोल नाही मित्रांनो शपथ येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून आणि म्हणून बघा पहिला विषय विषय शक्तीवाले शाही संतोष मालकर फॅट विकारे गोटणे राजापूर बोवा खून टाका शाप फुल टाकू एकशे चोरू चोरून पाहत फरमाईश आलेली आहे चिंचूडाचा नागरिक दोनशे एक रुपयाचा परिसर शिकत आज सगळ्यांच्या फरमिश घेतो आणि मुवाला पण थोडासा जादा जादा देतो बघा कसा तो हो थोडासा पैसा माझा घ्या तुम्हाला चांगला वाटेल आणि म्हणून

तुमचा पाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार आणि साऱ्या रातभर हलवून दमल तरी सुमन गुवा अहो तुमचा तो कधी उठणार ना रेना। आए आए। हलो अख्ख्या रातभर हलो बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मुकडे विषय ठेवणार आहे तीन गाडी घाणार तुम्हाला तीनच गाड आज बघा तीन विषय फक्त तीन, तीन। हा म्हणून म्हणतोय बघा अरे नाही कामाचा म्हणतोय अरे नाही कामाचा तुझा ते सांगतात ते सांगतायत रावणाला अरे रणभूमीवर युद्ध चालू रावणाची सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण करण याला वर्षाच्या बारा महिन्यात ना सहा महिने झोपून असतो रणभूमीवरती युद्ध चालू आहे शस्त्रांगावरती चाल करून आलाय हा झोपलाय अरे त्याला जाऊ विषय वा। वा। कसा आहे बघा तुम्ही खाली आता वापरू नका बघू तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण म्हणलं तुम्हाला देतो काला वांगा खेडवाल्याचा काला वांगा कसा सोडतो तांजा घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही कामाचा कसा अरे तू ये जाऊन म्हणतात अरे तू ये जाऊन आणि बघ लिहून अरे तुझा उठतो

की द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो की थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बुवा पाच तारखेला तुम्हाला सोपा नाही पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी वर्षी चाळीस भेटायचं नाही तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे निघून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय सोहनची गवळ हा

सुना तुमचा कसा खुलकुला वाजवतो बघा तो अरे गोवा एवढ्या शेजारी बसतो का तिथं बाजूला पण तुमच्या तोंडामध्ये तुम्ही रेड्या काहीच काही होतो ना गोवा एक शब्द पण तुमचा बोवा समजत नव्हता मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा।, सांगा आपले ते बाबू आणि लोकांचं कार्यक्रम नको श्रीमंत अशी बाजी तुम्हाला आवडली का खरं सांगा अगदी आयशिरानी बापसाला जामीन ठेवून सांगा अरे गोवा म्हणून गावा गवडची वाग। काठी कशी आण बघा नितीन दादा गोरीव ने शाही ग्रुपासवीचे नवीन शिष्य आहेत दादांच्या माध्यमातून दोषक ग्रुप करून दोषक ग्रुप म्हणून माझ्या हृदयात माझ्या अरे माझा हृदयात नको सोडून तुझा रो नको सोडून परवा परवा कधी रे मौली परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा नाव कुत्र्याचा अरे मेघ्या रंगमंचा वरती कार्यक्रम करत असताना तू बाबी आहेस की मेघा पेरुस मी बाईची बाजू म्हणतोय बुवा म्हणतो राजेश कुत्रा अरे मेघा तीच कुत्रा तूच हुकणारा

ಅದ <laughs> <laughs> तुमच्यानी माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढे पण तुमच्यानी माझी बुवा म्हणून तुम्हाला सांगते बुवा हा असा फुसक्या मारे घेऊ नका तुमच्या ती बुवा दारू संपलेली आहे आता ती दारू कुठं ती <laughs> दारू नक्की गेली तरी कुठं <laughs> याचा पहिला वाटा बुवा मला प्रश्न पडलाय हा तयारी न्या बुवा तयारी इथून पुढे बुवा आपली झोमी झोराचाच होणार आहे पण तयारी हा असा घाटपाट विना घेणार नको बुवा सोबत पान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि ते जो विषय होता बुवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित बुवा तुमचा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम निश्चित प्रयत्न करेल बोवानी शेवटचा विषय कायला बरं बघा परवाच्या वारीत पण पर बोवानी हाच विषय काय आम्ही मावली परवाच्या वारीत का बोवानी हा हेच प्रश्न बघायला आहे ना म्हणून बघा अरे म्हणून बघा बुवा हो म्हणतात उठा बाजीराव म्हणतात बघा म्हणतो काय म्हणतोय आहे अरे कशाला मारतो का या अरे कशाला आलं मारतो का यादव तुषा विशी बर बैता अरे कशाचा असं मारतो का या डेऊ तुषाभिशी बर होईता बघायला उद्या नाव बघ तुमचं तू खायला ना

चोरून पाहत या गाण्याची एक झलक झाली पाहिजे म्हणून मित्रांनो परमेश घेतोय कारण रात्र थोडी निसोंग पार हा एक या नाही का म्हणून दुसरा मी घेणार आहे बोबा पाच मिनिटात बारी संबोधन पुढचा वेळ बोवा तुम्हाला देतोय काय खंड व्हायची नाही काय आपटायची नाही तुम्ही आमचा बोवा लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज वळकलेला आहे तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेला आहे आणि म्हणून सांगतो जीवन बोवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बोवा ईश्वराची जैन आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा जपा जपाल बोवा तर राग नाही आणि म्हणून आहे महाराजांचा मावळा तुषार दर्शन दादांच्या माझ्यापासून दोनशे रुपयाचा दोषी आलाय आणि म्हणून चोरू चोरू न पाहत ही फरमाईश घेतो आणि बारीक या ठिकाणी संभवतो म्हणायचं आहे काय बघा

माय बाबा या आझान कलाकारावरती आमचं असं सुद्धा प्रेम राहुल गोवा तुमचा आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत करा अशा अपेक्षा बाळगतो बोवाला देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख शुभेच्छा देतो आणि बुवा काय तुमची शाही देवेंद्र झिमन आणि शाही राजेश निकम ही मैत्री बुवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सजोदित निकम राहू ईश्वरसाठी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं माझा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो बोल